सुनील चौगुले स्पोर्ट्स असोसिएशनतर्फे आयोजित दहीहंडी कला गोविंद पथकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद. नवी मुंबईच्या ऐरोलीमध्ये सर्वाधिक मोठ्या पारितोषिकांची खैरात करणारी दहीहंडी ऐरोली येथील सुनील चौगुले स्पोर्ट्स असोसिएशनच्या उत्सवात पाहायला मिळाली. ही हंडी फोडण्यासाठी ठाणे, विक्रोळी, जोगेश्वरी, डोंबिवली, कल्याण, लालबाग, परळ, दादर अशा विविध परिसरातून गोविंद पथक दहीहंडीचे थर लावत सलामी दिली. घणसोली गावकीची अत्यंत मानाची हंडी फोडण्याचा मान गावचा पाटील आळी यांना मिळाला. ऐरोलीत सुनील चौगुले स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीने शिवसेना शिंदे गटाचे नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजयजी चौगुले यांनी दहीहंडी आयोजित केले होते. नवी मुंबईत सर्वत्र गोपाळकाला मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात येतो. ऐरोलीतही दरवर्षीप्रमाणे यंदाही दहीहंडी उत्सवात उंच उंच थरार पाहावयास मिळाला. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विजयजी चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजनाखाली भव्य दिव्य स्वरूपात सुनील चौगुले स्पोर्ट्स क्लब असोसिएशनच्या वतीने इच्छापूर्ती गणेश मंदिर चौक, सेक्टर सतरा, ऐरोली येथे दहीहंडीचे आयोजन करण्यात आले. प्रमुख पाहुणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्यासह अभिनेत्री सईता आमोणकर, शिव ठाकरे, नृत्यांगना गौतमी पाटील तसेच शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकूण अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाची बक्षिसांची रक्कम होती. सलामी देणाऱ्या गोविंदांनाही बक्षिसे दिले. पाहुयात यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
आज मुंबई असेल, नवी मुंबई असेल, या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाचे भारदार कार्यक्रम होत आहेत. आपल्या लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला रिस्पॉन्स मिळतोय, काय सांगणार आपण?
खरंच खूप छान वाटतंय. मी मुंबईत आहे, दुसरं वर्ष आहे माझं. सर्व पत्रकारांना, तुम्हाला सर्व महाराष्ट्राला गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जे मुंबईकरांचं प्रेम मिळतं ते मला खूप खूप आवडतं. नेहमी दरवर्षी, हे दुसरं वर्ष आहे, छान वाटतंय.
तुम्ही का अजितदादांनी सुद्धा गौतमींचे कार्यक्रम होऊ द्या असा एक शब्द वापरला, मग आता सीएम सोबत आपली भेट झालेली आहे, स्वतः सीएम सोबत काय चर्चा झाली किंवा सीएम ने काय आपल्याला बोललं?
नाही नाही, असं काही नाही, चर्चा वगैरे काही नाही, असं तुम्ही काही विचार करू नका. त्यांनी फक्त माझा मान सन्मान केला सीएम साहेबांनी. मी त्यांचा आभार मानते की त्यांनी माझा सत्कार केल्याबद्दल खरंच मनापासून सीएम साहेब तुमचं मी आभार मानते.
एक मराठी मुलगी म्हणून, कारण इथल्या साहसी कला देवा गोविंदांना आता सध्या हंडीना साहसी कला म्हणून आता मुख्यमंत्र्यांनी सुद्धा हे केलेलं आहे आणि एक मराठी मुलगी, एक लावणी सम्राज्ञी आज एवढ्या प्रेक्षकांच्या पसंतीला पडते, काय वाटतं?
छान, खूप छान वाटतं. आणि तुम्ही एक मला मराठी मुलगी, एक शेतकरी मुलगीला तुम्ही एवढं प्रेम देताय भरभरून, ऑल पूर्ण महाराष्ट्र, छान वाटतं आणि असंच प्रेम कायम राहू द्या. Thank you.
मुंबईमध्ये देखील तुम्ही शो केलेले आहेत आज आणि
आणि विजय विजय दादा चौगुले, मी यांचं मनापासून आभार मानते की मला त्यांनी इथं बोलवलं आणि मान सन्मान दिला. मी त्यांचंही मनापासून आभार मानते.
मॅडम, मुंबईमध्ये देखील शो केलेले आहेत तुम्ही, नवी मुंबईत देखील आज केलेला आहे. काय वाटतं नवी मुंबईतला शो बघून काय वाटतं?
मुंबईतला आणि नवी मुंबईतला उत्साह काय वाटतो?
मी मुंबईची गोष्टच वेगळी आहे, खरंच खूप छान वाटतं मला मुंबई मुंबईकरांचं प्रेम बघून. आणि मी दहीहंडीला येते, बऱ्याच कार्यक्रमाला येते, तर खूप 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 छान वाटतं.
गौतमी पाटीलला कधी बिग बॉस मराठीमध्ये जायचा मौका भेटला तर तुम्ही जाणार का?
नवी मुंबई नवी मुंबईचा उत्साह बघून नेमकं तुम्ही काय बोलाल? नवी मुंबईत हा तुमचा पहिला कार्यक्रम
नवी मुंबईचा उत्साह आज विजय.
पहिला कार्यक्रम आहे.
आहे आणि हा जो प्रचंड समुदाय इथे जमा झालेला आहे एकंदरच
मी जास्ती करून महिलां म्हणजे मी पहिल्यांदाच आले इकडं, तर महिलांचं जे प्रोत्साहन आहे ते खूप जास्ती आहे, तर महिलांचं प्रेम बघून खूप छान वाटतंय.
मराठी मुलींमध्ये देखील तुमचे डान्स बघून एक डान्सची आवड तयार होते. तुम्ही त्या मुलींना काय आवाहन कराल, त्या महिलांना काय आवाहन कराल? कारण ज्या गृहिणी आहेत त्या देखील या क्षेत्राकडे आता वळताना पाहायला भेटतंय. रील्स बघतो आपण, रील्समध्ये देखील त्या महिला खूप ऍक्टिव्ह आहेत.
कुठल्याही क्षेत्रात ज्या मुलीला इंटरेस्ट असेल तर तिने ते आवर्जून करावं. डान्स असेल किंवा काय तिची कला असेल, तर तिची इच्छा आहे तर तिने तिचं मन नाही मारावं हे मला वाटतं. कारण की मी स्वतः माझं स्वतःचं उदाहरण आहे की शिक्षणाच्या ऐवजी मला डान्स हे प्रचंड आवडलं आणि मी त्यातच लहानपणापासून करत गेले. तर मी आता मला मी म्हणते पोरींना प्रत्येक की तुम्हाला जे वाटतंय ते आवर्जून करा.
अ, गौतमी मॅडम, तुमचं मुंबई शो होत आहेत, नवी मुंबई शो होत आहेत, अनेक ठिकाणी तुम्हाला अ, महिलांबद्दल महिलांबद्दल
चाललंय. तर मला खरंच म्हणजे ह्या गोष्टीचं आता मी काय बोलू, पण फक्त एवढंच आहे की पोरींनो सेफ राहा, सेफ राहा. बाहेर फिरताना, बाहेर तुम्ही जाता, एक अनोळखी माणूस तुम्हाला काय म्हणतो किंवा अनोळखी कोणी असू, लहान पोरी लहान पोरीपासून तर अक्षर मोठ्या मोठ्या मुलींपर्यंत मी सांगते की सगळ्यांनी सेफ राहा. आणि लहान पोरींचे जे आई वडील आहेत तर त्यांनी आत्ता एवढं हे सगळं बघून तरी स्वतः म्हणजे विचार करावा की आपल्या पोरींना कसं जपावं आणि कसा विचार करून त्यांना बाहेर सोडावं, म्हणजे त्यांची सेफ जी आहे ते तुम्ही म्हणजे व्यवस्थित त्यांचं ते बाळगा. एवढं.
त्यासाठी तुम्ही तुमच्या शोच्या माध्यमातून काही अ, मुलींना, महिलांना काही मेसेज देणार आहात का?
कुठल्या
तुमच्या शोच्या माध्यमातून महिलांना, मुलींना कशा पद्धतीने वागायचं असे काही संदेश तुम्ही तुमच्या माध्यमातून देणार आहात?
आव्हानात्मक असं काही करणार आहेत का? महिलांना संदेश देण्यासारखं आपल्या?
महिलांना मी एकच संदेश देते, म्हणजे सर्व महिलांना, माझं उदाहरण म्हणजे मी मी आज कशी घडली हे तुम्हाला माहिती आहे, तर मला त्याच्यावरनं मी सांगते की कोणाचाही विचार करू नका, जे तुम्हाला वाटतं ते बिंदास करा आणि लढा. Thank you, thank you.
ठीक आहे, okay, thank you.
चला.